Smart Ahmednagar News.
Baramati taluka police ठाण्याकडील शासकीय वाहन थेट विद्युत खांबावर जाऊन धडकल्याची घटना शिरसुफळ तालुका बारामती गावाजवळ घडली. शिरसुफळ नजीक साबळेवाडी येथे एका ज्येष्ठाने गळफास घेतल्याची खबर पोलीस ठाण्याला मिळाली होती. त्यानुसार काही पोलीस कर्मचारी शासकीय मोटारीने घटनास्थळाकडे निघाले होते. वाटेत शिरसुफळमध्ये मुरुमाने भरलेली हायवा गाडी पोलिसांच्या नजरेस पडली. त्यांनी हायवा चालकाला विचारणा केली. त्याला हायवा गाडीतून उतरवून घेत पोलिसांच्या मोटारीत बसवण्यात आले. तेथून पुढे जात असताना सौर ऊर्जा प्रकल्पाशेजारील एका वळणावर पोलीस चालकाला अंदाज आला नाही. त्यामुळे पोलिसांचे वाहन थेट विद्युत खांबावर जाऊन आदळले. या घटनेत मोटारीत घेतलेला हायवा चालक सुद्धा जखमी झाला. शिवाय पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती मिळाली. विशेष म्हणजे पोलिसांनी सीट बेल्टचा वापर केला नव्हता, अशी माहिती पुढे आली आहे. प्रतिनिधी गणेश झेलकर.